आला का पाय आणि शर्टला पाणी बिणी का नाही ठेवलं?
हा हे काय आता पाणी चोचायला चालले होते तिकडे.
अरे ती हे झालं की अरे
काय
ना बोलता ते हे करतोय ना, वाद घालायला लागला ते तालीपाशी.
का बरं?
तो म्हणतोय माझ्या वावरातून जायचंच नाही म्हणतोय.
अरे देवा, आता मग
मग आता रस्त्याला का वर यायचं अवघड झालं, मी काय करू मला तेच कळणार नाही.
आता रस्ता तर पाहिजे ना आपल्याला.
मग ते खालचे ह्यांना नाही आपलं काय ते कावशांना, त्याला म्हणलं ते म्हणतोय नऊ लाखाच्या खाली जमीन नाही देणार, जमीन घे घ्या आणि रस्ता काढा तिथून म्हणतोय.
हा
अख्खा एक अख्खा एकर म्हणते.
नऊ लाख? अहो पण एवढे नऊ लाख कुठून आणणार आपण?
अरे खरंय मस, पण आता काय आपल्या रस्त्याला नियोजन नाही म्हणलं रस्त्याला वर यायसाठी तेवढं करावंच लागणार आहे इकडे काही असो. पण
बरं ऐका, एक काम करते, माझं हे गळ्यातलं आणि कपाटातलं सगळं सोनं तेवढं आहे ना घेऊन जा. आपण तेवढं एक गहाण ठेवू, नाही तर विकूनच टाका डायरेक्ट.
अरे मला सांग, अरे एकूण टाकल्या उपयोग होत नाही, पण मला सांग तुझ्या एवढ्या सोन्याने किती येते लयत लय लाख दीड लाख किंवा दोन लाखापर्यंत येते.
अहो थांबा, ते सोनं आणते मी, थांबा जरा तुम्ही.
अरे अरे एकदा काय सांगू याला समजून बुवा आता.
अहो हे बघा भरपूर आहे,
अरे तुझं ठीक आहे सोनं, आणि मग तुला समजा उद्या माहेरला काय काम आलं, काय झालं, सण आला कोणाचं, ल अरे ठीक आहे बाबा, आणि परत नाही होत करणं,
हे बघा. अहो ते पुढचं पुढं बघू, आता गरज आहे आपल्याला.
तरी पण एवढ्या पैशात नाही ना भागणार. हा
मग आता एक काम करू का, आईकडे मागू का?
काय
किती प आपल्याला किती लागतंय? चार लाख कमी पडतात ना. हे बघा ना, याच्यात होईल.
हा चार चार साडेचार लाखाच्या वर पण कसं रे, पण त्यांना मागायचं बी मला योग्य वाटत नाही बघ.
मग अहो ती नका काळजी करू, मी मागते आईला.
अरे पाच लाख नको मागू, पण एक लाख मला आहे ना डेअरीवाल्याकडून भेटते ना उचल, कारण की आतापर्यंत आपण काय त्यांच्याकडून एक रुपया बी घेतला नाही.
हा हा
आणि डेअरीवरचा पैसा कसा असतो, त्याला बिन यायचे असतो, त्याला काही याज लागत नाही, काही नाही. आपल्या दुधावर फेडून ते दिन हजार पाचशे हजार पाचशे करून दिलं ना फिटून जाते. आता मग मी काय म्हणतो लय नको मागू, चार लाख माग फक्त मला
हा मग झालं, प्रश्न मिटला. आईकडे चार लाख मागते मी.
देते ना, कारण मला विचार परत येतो डोक्यात. अरे
अहो तुम्ही कशाला टेन्शन घेताय, मी आहे ना, मी मागते ना, बघू ना. आणि का नाही देणार, एकुलती एक मुलगी आहे मी त्यांची. हा मग चालतंय, चला मग, नका टेन्शन घेऊ, चला.
तेवढं आहे लाख कर लगेच.
हा मग आता हे ठेवून येते ना मी आतमध्ये पहिलं, मग जाऊ त्यांच्याकडे. हा
ठीक आहे चालेल, लगेच जायचं म्हणते ना,
हा जाऊ ना लगेच.
किटल्या आल्या तुझा जाऊ दे. आयला तुझं ऐकलं तडफी दडकी फडणी नाही बाबा, मला तर विचार पडतो बाबा एकतर.
अहो तडकीफड म्हणजे आता तुम्ही सांगितलंच असं मला, मग आता काय करणार?
गाडी वड माग थोडी, माग वड ना थोडी, हां बस. यायला हो रक्कम नशिबाने बस ना, बसली ना.
चला. हा हा हा
हां साडी सावरून बसा, साडी गुतान चाका. आता काय आहे ते
हा
हो आता तुझं माहेर आलंय, तुला मी सांगतो नीट ऐक आता मेन म्हणजे.
हां हां हां
हां ऐक उधर मी काय इथून येत नाही पुढं, ती काय तुझं तू बोलून घे, ती मला काय योग्य वाटणार नाही आणि मला काय बोलायला बी जमणार नाही तिथं की मला आम्हाला एवढं पैसे द्या.
हां हां चालेल. हां
त्यामुळे कधी होईल, तू एक कर, तू डायरेक्ट जा.
हां चालेल, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी येते.
म्हणजे कसं
हां,
चालेल.
आणि फोन करते मी तुम्हाला झाल्यावर, मग या घ्यायला.
हा ठीक आहे ठीक आहे चालेल.
होय आधी रोप लयच भारी भेटले बघ.
हा. लय लय भारी भेटले ह्या वेळेस.
हा
मी बघता क्षणी उ- उचलली बघ, म्हणलं पाहिजेच मला हे रोप.
हा ना, चांगल्या मिरच्या होती ना आता आपल्या.
थोडे गेले पैसे जास्त पण जाऊ दे.
आई
अगं तायडे,
अगं बाई तू
काय चाललंय?
काय हे बघ, मिरच्याचे रोप आणले तर आधीने लावायचे वावरामध्ये.
हां
आणि अगं अशी अचानक फोन करायचा, आलो नसतो का न्यायला तुला?
अरे माझं जरा काम आहे म्हणून मी आपली अचानक आले.
काम कसलं काम?
बर.
ये ना, बस ना, सांगते.
बस.
पाणी बिनी सांग आणायला तिला.
ए अर्पिता,
ए अर्पिता,
पाणी आण.
मग तायडे काय चाललंय बाकी?
काय नाही आहे.
दाजींना नाही आणलं होय?
नाही ते नाही आले, त्यांना जरा काम होतं म्हणून गेलेत ते.
ताई कसं काय आले अचानक?
बरं बरं
अगं जरा काम होतं म्हणून आले, बस ना.
बरं झालं आलीस, येणं होत नाही तुझं एवढ्यात काय.
काय काम काढलं होतंस?
मला जरा आहे ना पैशांची गरज होती,
बर,
पैशांची होय, करू की.
थोडी अडचण होती म्हणून मग म्हटलं यावं.
किती किती पाच हजार दहा हजार किती लागते
जागा किती? पन्नास हजार. किती? पन्नास देऊ का?
पाच दहा हजार पन्नास हजार,
मग?
मग किती?
अगं मला पाच लाख रुपये लागतायत.
काय काय गंमत करते काय?
पाच लाख रुपये?
अगं गंमत करते ती.
अरे मी गंमत करणार आहे का?
खरं
मला खरंच अडचण आहे. अगं आमचं आहे ना जमिनीचा प्रॉब्लेम झालाय जरा, आम्हाला रस्ता नाही राहिला. बाकीच्या पैशांची मॅनेजमेंट केली. आता तो जो माणूस आहे समोरचा तो म्हणतो एक एकर अख्खी घ्यावी लागणार आहे. मग आता एवढे पैसे कुठून आणणार? मग आता बाकीचं माझं सोनं म्हटलं गहाण ठेवावं, आता त्याची केली ॲडजस्टमेंट, पण मग चार पाच लाख रुपये कमी पडतायत. मग आता मी तरी कुठं जाणार ना, तुमच्याशिवाय कोण आहे मला बरं?
नाही केली असती तुला मदत, पण अं, एवढे नाहीत.
अगं पण आता आम्ही तर कुठून आणू आम्ही तरी? सध्या माझी पण अडचण चालू आहे, तुला पण माहिती आहे.
अगं गेल्या वर्षापासून पत्र गळतोय बघ, ते पत्र टाकायला सुद्धा पैसे नाही. एवढं एवढं टाकायचं म्हणलं तर पन्नास हजाराच्या पुढेच पैसे लागन. ते टाकायला ते तर जाऊ दे, सरी आम्ही दोघांनी वडल्यात.
अगं आई, पण आता मला तरी कोण आहे ग, मी कोणाकडे पैसे मागणार सांग ना? मी तुमच्याचकडे येणार ना मदत मागायला.
अगं हो बरोबर आहे तुझं, मान्य आहे ना आम्हाला, पण आम्ही तरी काय करणार, आम्हीच हातबल झालोय.
मला काही माहिती नाही, तुम्ही काही ॲडजस्ट करा, कुठून पण ॲडजस्ट करा, पण मला पैसे पाहिजे.
अगं केले असते असते तर काही दिलं नसते होय आम्ही. आ-
आणि देणार तरी कुठून? आ तुम्ही तुमच्याकडे ठीक आहे सोनं होतं तुम्ही ठेवलं, आमच्याकडे तर ते बी नाही ठेवायला. नाही तर ते ठेवून दिलं असतं.
मला मला काही माहिती नाही, मला आहे ना काहीच ऐकायचं नाही. बरं पाच नाही चार लाख तरी द्या.
चार
अगं तायडे तुला माहिती आहे ना परत, मी फार तर फार तुला पन्नास हजार देऊ शकतो बघ.
एक लाख पण अवघड आहे देणं.
अरे तू बघ ना आधी काहीतरी, बहिणीसाठी एवढं पण नाही करू शकत का?
अगं पण कुठून करू मी, कोणाला मागू?
मला काहीच ऐकायचं नाही. हे बघा, नाही तर तुमच्याच्यानी होत नसलं तर मग मला माझा हिस्सा पाहिजे.
हा,
हिस्सा?
हा,
अगं
अगं काही येडी झाली का काय तू? हिस्सा मागते?
तुम्ही तर डायरेक्ट हिश्श्यावरच आल्या.
अगं
मग काय करणार मी, सांग बरं तूच मला. मला आता गरज आहे, आम्हाला रस्ता नाहीये म्हणून मी मागायला आले ना. तुमच्याच्यानी तेवढं पण होत नाही का मला देणं?
अगं वावर किती आहे आपलं, त्याच्यात तू हिस्सा मागितल्यावर खायचं काय याने? हा त्याच्यावर पोट आहे आमचं.
ह्यानी काय खायचं म्हणजे मग सगळं त्याच्या एकट्याचंच आहे का, माझं काही नाही का?
अगं देवाच्या कृपेने चांगलं आहे तुझ्या घरी सगळं, शेती आहे, सगळं चांगलं आहे. अगं कशाला त्याच्या पोटावर पाय दिल्यागत करायली तू?
अहो
मला काही माहिती
अगं मग
आणि विकायला हाय तरी
नाही,
ऐक ऐक ताई, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
किती निम्म्या निम्म करायला, एकच वावर, त्यात बी आता मिरच्या रोप आणले ते लावायचे.
मला तुम्ही काहीच सांगू नका, मला काहीच ऐकायचं नाही, मला माझा हिस्सा पाहिजे.
अगं पण कुठून आता तुला, पागल झाली का तू तायडे?
पागल झाली का म्हणजे?
आयते आयते हिस्से करायचेत का? हा,
ही वेळ तुम तुम तुम्हीच माझ्यावर आणली ना हिस्सा मागायची. मी चांगलं मागते तुम्हाला चार लाख रुपये, तर ते देणं होत नाही, मग काय करणार?
आम्ही वेळ आणली म्हणजे काय?
अरे तुम्ही भांडू
आम्ही काय आजपर्यंत
आणि
नका
कमी केलंय का
देणार
रे.
तुला?
कुठून?
काय कमी केलंय तुला? प्रत्येक वेळेस माहेरी आल्यावर तुला साडी चोळी या माझ्याकडून आहे का नाही?
अरे आहे, मी कुठं नाही म्हणते, पण मग आता मला आहे गरज आहे, पाहिजे मला, कोणाकडे मागू मी? तुमच्याकडे नाही तर मला पाहिजे.
अगं आम्ही तरी काय करू मग, कुठून आणू आम्ही तरी?
मग मी तर म्हणते ना हिस्सा करू ना आपण, द्या ना मला माझा हिस्सा द्या.
अ, कशाला हिस्साची गोष्ट करते अगं पायल, हायच किती वावरते आणि त्याच्यामध्ये तुला हिस्सा द्यायचा.
हे बघा, तुम्हाला जर ना मला हिस्सा द्यायचा नसेल असं नीट बऱ्या बोलानी, तर मग मला कोर्टाची पायरी चढावी लागल.
अरे कोर्टाच्याच धमक्या द्यायला लागलेत ह्या तर.
कोर्ट.
अहो पण तुम्ही विचार करा ना, एक एकर आहे, तुम्हाला हिस्सा देऊन आम्ही काय करायचं मग?
अगं पण मग काय सगळं तुमचंच आहे का, माझा हिस्सा नाही का त्याच्यात, सांग बरं.
आपण ठीक आहे ना, मोठी जास्त जर प्रॉपर्टी असते तर दिला असता.
अगं पण आमच्यापेक्षा जास्त जमीन आहे ना तुला.
अरे पण आता माझा प्रॉब्लेम झालाय म्हणून मी म्हणते. आणि हे बघ, तू मला जर जमत नसलं तर वहिनीला सांग मग तिच्या भावाकडे हिस्सा मागायला आणि मला त्यातनं द्या.
अहो मी कसं माझ्या घरून हिस्सा मागू? तुम्हाला माहिती आहे माझ्या घरची परिस्थिती गरीब आहे. एक तर ते कसे तरी ते ऊस तोडी एक ते काम करून ते पैसे करतात आणि त्यांच्याकडे कसं मी हिस्सा मागू?
मग मग हे बघ आई, मला काही माहिती नाही, तू मला नीट बऱ्या बोलानी द्यायचं असेल तर द्या, नाही तर मी चालले कोर्टात.
ऐक ना पायल, का असं करायला लागले अगं? काहीच काय तुझ्या भावाकडे सांग बरं. अरे मोडकं तोडकं घर आहे, हा वावर एवढंच आहे, त्याच्यामध्ये खत पाण्याला त्यांनी कर्ज काढलंय.
मी तुला म्हणले ना मला काहीच ऐकायचं नाही, मला गरज आहे, मला पाहिजे. मी ना आता कोर्टातच जाते, मला काहीच माहिती नाही. हे बघ, आणि तुम्हाला त्याच्यातून द्यायचं नसेल तर मग आजपासून आपला संबंध तुटला म्हणून समज.
ऐक ना. अगं नको ना, ऐक ना.
अहो पण असं कसं बोलतात ह्या?
अरे हिच्या डोक्यात काय खुळ आलंय रे आधी? हा
करू दे काय करायचंय ते तिला.
मूर्खपणा चाललाय. काय कमी केलंय तिच्यासाठी आजपर्यंत मी? सगळ्यात जास्त जीव लावलाय, बायकोपेक्षा जीव जास्त बहिणीला लावलाय मी.
आणि तुम्हाला माहिती मी नाही माझ्या घ- घरून मागू शकत. तुम्हाला माहिती त्यांची परिस्थिती कशी आहे.
अगं मी तुला कुठं म्हणले माग म्हणून, मला माहिती आहे ना. पण हिला काय झालं काय माहिती.
तिला जायचंय ना कोर्टात, तिला जायचंय कोर्टात तर जाऊ दे, मी पण बघतो काय करते.
अरे कोर कोर्टाची पायरी चढणं काय सोपं आहे का रे? हा अरे तिथं वल्ल बी जळते आणि वाळलं बी जळते. हाय वय आपल्याकडे एवढा पैसा लावायला कोर्टात. अरे तिच्या घरी तरी कसा पैसा मागायचा रे? अरे कशी करून आपण आपण लग्न कसं केलं माहित नाही वय.
हे बघ, तिची जर इच्छाच आहे ना कोर्टाची पायरी चढायची, चढू दे तिला,
अरे सोपं आहे वय एवढं कोर्टाची पायरी चढायचं?
होऊ दे तिच्या मनाचं समाधान.
आणि ह्यानी काय होणार आहे सांग बरं? नाती तुटतील रे आपली, दुसरं काहीच नाही.
कोर्टात जरी गेलं तर तिथं पण पैसा भरावा लागेल.
जातो मी रानात जाऊन येतो.
काय खूळ भरलंय ताईंच्या डोक्यात काय माहिती.
आबा
काय बाई,
शेण घेऊ का थोडं?
शेणनी पण ते एवढे कुचमले का वाटते? अरे पण सांगितल्याशिवाय कसं कळलं? रडून कसं झालं? आधी रडू नको, आधी सांग.
पोर आली होती घरी,
मग काय झालं? पोरगी आली मग आधी येणारच की तुझी ना माहेराला म्हणल्यावर
पाच लाख रुपये मागत होती.
एकदम. कारण काय, कशाला लागतात काय? दहा पाचची गोष्ट वेगळी, आता पाच कुठं आणायची तरी?
त्यांच्या बाजूचं रान आहे ना, ते इकायला निघले.
हां,
तर म्हणते आमच्या रानातून आम्हाला रस्ता बी होईन जायला, म्हणून त्यांना ती जमीन घ्यायची.
अरे पण आधी सांगितलं पाहिजे. अचानक ती काय पेटीतनं काढून द्यायची वस्तू आहे का? आपलं एक तर हातावरलं पोट, जमीन पाटाभर, आणि त्यातून कसं काय करायचं पाच आणि दहा लाख?
अहो आबा असते तर दिले नसते वय मी, पण काहीच नाही अहो. घरातली पत्र गळते तर ते नीट करायला पैसे नाहीत.
पण तुला म्हणलं होतं आपलं एकुलतं एक हित राहून दे, मग त्यावेळेला बी नाही ऐकलं माझं. आता काय करायचं ठरलं मग?
अहो शेवट शेवटी आईचं काळीज आहे, मला दोन्ही पोरं सारखेच आहे हो. आता ती म्हणते मी पैसे नाही दिले ना तर कोर्टाची पायरी चढन आणि वावरात हिस्सा मागन.
उपकारच फेडले तिने म्हणायचं.
काय करू आबा सांगा बरं मी.
काहीतरी आता केल्याशिवाय काय करणार मग? बघू तिला सांगून काय ऐकते का. आता तू काय कर, शेण घेऊन जा, मी घरी येतो, मग ठरू काहीतरी.
ना
ऐकते का कमी जास्त?
सांगा, तुमचं ऐकलं तर ऐकलं.
चालतंय चालतंय, जा शेण घेऊन मग. आता काय, येतो घरी मग मी.
ए पुरी यार, आहे का नाही घरात कुणी?
आले आले. कोण आहे? आबा तुम्ही? बसा बसा, पाणी आणते तुम्हाला.
हा ना ना ना.
घ्या पाणी. कधी आले तुम्ही?
आता कळाल्यामुळे आलो अचानक.
काय कळलं?
आता तू अचानक आली, पोरग तिकडं आलं पळत. तू काहीतरी पोराला म्हणली, पोर घाबरत घाबरत आलं.
काय म्हणले मी?
तू पैसे काहीतरी मागितले म्हणते.
हा बाव, आता मग काय करणार तुम्हीच सांगा. आम्हाला जायला यायला रस्ता नाही राहिला आता. मग आता जमीन तर घ्यावी लागल ना. बरं ते म्हणताय एक एकर अख्खी घ्यायची. मग आता मग मला थोडेफार कमी पडतायत म्हणून मी आले, तर हे ऐकायलाच तयार नाही.
अरे पण धपाची गोष्ट वेगळी, जमीन एक तपासाभर त्यातनं जर त्यांनी ऐकली आणि तुला दिली तर काय करायचं त्यांनी? त्यांनी पोट कशा भरायचं?
अहो ते सगळं बरोबर आहे, पण आता मग मला पण अडचण आहे ना आबा. मग काय करणार मी, तुम्हीच सांगा ना मला.
तर थोडं दोघांनी मिळून केलं पाहिजे ना थोडं. त्यांनी काय तो काय. मग आता काय करायचं ठरलं, कोर्टातच जायचं.
अहो मग काय करणार आबा आता मी, माझ्याकडे दुसरा पर्याय नाही ना.
अरे एक तर तिला सांगितलं तुला होऊनच नव्हती द्यायची, एक तर झाली, बरं झाली तर झाली, तिने ती इतका हाल तुझ्यामुळं सांभाळून केलेत. आता तुला काय सांगायचं? बरं एक तर तू लहानपणी आजारी पडली, तिने कसं कसं सांभाळलं तुला, मग ते सांगून ना ऐकलं. बरं लोकांची जुनी भांडी केली तिने, सांग बरं तुझ्यासाठी काय नाही काय नाही केलं. हा बरं इतकं करून जर तू असे जर उपकार फेडले तर नेमकं तिने काय करायचं सांग बरं. बरं तिला एवढं सांगितलं की तू ठेवू नको, ती एकावरच भागव, पण तिने नाही ऐकलं. सांग काय करायचं नेमकं? बरं तिने लोकांची जुनी भांडी केली, तू आजारी पडली, देवाला नवस केलं, बरं अशीच बाबा माझी लहानाची मोठी मला सांभाळता येईल तर अशी मी सांभाळते, पण तरी जर तू असं जर उपकार फेडले तर काय करायचं ते आईने आणि भावाने सांग बरं. बघ बाबा तुझ्या हिशोबाने माझ्या पद्धतीने सांगतोय, काय करायचं ठरवलं मग आता सांग.
आबा माझं चुकलं हो खरंच, मला माफ करा, माझं खरंच चुकलं.
हां आता आपण धापाचं असल्या गोष्ट हा असं मग एवढं आहे- एक समाधान वाटले ना.
मला
बरं तू भावाला एकटीच आहे, तो तुला एकटाच आहे. बरं आईने आतापर्यंत काय हालात दिवस काढले हे तिलाच माहिती. बरं तू एवढं कडेच्या पायरीला जर आली तर तिने काय करायचं सांग बरं.
नाही, माझं खरंच चुकलं आबा.
एवढं एवढं म्हणले ना तेवढं समाधान वाटेल ना त्याला पण.
मला बरं मा मा तुम्ही माफ करा आणि मी आता त्यांची पण माफी मागायला जाते.
मग एवढं केलं हे बरं झालं.
चला.
हा चालते.
आई,
हे बघ पायल, तू काय म्हणती ते काय बी होणार नाही बघ. अगं ते ऐकलं तर काय करावं आम्ही सांग बरं? कुणाच्या तोंडाकडे बघावं?
अगं तू माझं ऐकून तर घे ना, मी काय म्हणते ते. मी खरं तर आहे ना तुझी माफी मागायला आले. माझं खरंच चुकलं आधी, माझं चुकलं रे. आबांनी माझे डोळे उघडले, त्यांनी मला सगळं सांगितलं. लहानपणी माझ्यासाठी तुम्ही काय काय केलंय, काय काय नाही, मला त्यांनी सगळं सांगितलं.
ती चूक तुला कळाली ना बा. अगं तू लहान होतीस ना, तुझ्यासाठी काय काय नाही केलं तुझ्या दादानी. अगं मी जेवढा जीव लावला ना त्याच्यापेक्षा जास्त त्याने जीव लावलाय तुला.
मला माहितीये, मला आबांनी सगळं सांगितलं. लहानपणी मी आजारी होते तेव्हा माझ्यासाठी तू काय केलंय, माझ्या शेजारी बसून होती. मी दोन वर्ष आजारी होते तेव्हा जागची उठली नाही, माझ्यासाठी किती काय केलंय मला सगळं सांगितलं. आणि दादानी सुद्धा माझ्यासाठी किती कष्ट केलेत, मला आबांनी सगळं सांगितलं आई.
बरं झालं तुला तुझी चूक कळाली, नाही तर मला कोण आहे ग तुमच्या दोघांशिवाय. तू जर असं वागले असती तुझं माहेर पण बंद झालं असतं, तुमच्या दोघा भावांमध्ये दुरावा झाला असता आणि मला नसतं सहन झालं ग.
जाऊ दे, तिची चूक कळली ना तिला.
तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि हे बघ, जाऊ दे, आम्हाला जे पाहिजे ना ते आम्ही कष्ट करू आणि आमचं आम्ही कमवू. मी बघते काय करायचं ते, तुम्ही नका काळजी करू आणि नका टेन्शन घेऊ.
नाही
ताई परत आल्या हिस्सा मागायला?
आधी तू पण नको.
नाही ग,
नाही नाही
मग काय झालं?
तिला झालाय पश्चाताप तिच्या चुकीचा.
अर्पिता, मी तुला पण काही बोलले असेल तर मला प्लीज माफ कर.
नाही हो, रागाचं काय एवढं? कसं काय?
ती नाही मनात काही धरून ठेवणार, तशी ती चांगली.
नको म्हणतात ते आता.
जाऊ दे, झालं गेलं सगळे विसरून जा. मी बघते काय करायचं ते.
आता काही राग राहिला नाही. अर्पिता चल आपण आहे ना एक काम कर ना, जाऊ आपण आपण बोलवून घे.
हां
आज तुम्ही इथंच थांबा, जेवण वगैरे करून जा.
हम्म. आल्या तर राम दोन दिवस.
बरं चालेल, मी करते त्यांना फोन.
चल चल चहा ठेव आता.
चला मग.
चल.